मध्यवर्ती बँकेमध्ये घोटाळा झालेला आहे असा तुम्ही वारंवार आरोप करताय काय नेमकं तुमच्याकडे माहिती आहे आणि कशाच्या आधारावर तुम्ही आरोप करताय नमस्कार रत्नागिरी जिल्हा बँक ही कष्टकरांची तरुणांची मच्छीमारांची सर्वसामान्यांची अशी बँक आहे पण ही रत्नागिरी जिल्हा बँक ही पंढरपूरची कोल्हापूरवाल्यांची अशी झालेली आहे दोन हजार कोटीचं कर्ज हे सांगतात दोन हजार कोटी कर्ज आम्ही देतो त्यातलं एक हजार नऊशे सतरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख नव्याण्णव हजार अधिक व्याज म्हणजे एक हजार कोटी या लोकांनी इथल्या ठेवी इथला पैसा इथं सहकार न उभं करता या अध्यक्ष उपाध्यक्षांनी कुठं नेले घाटावर नेले हो तरुणांचा घास काढला आज बेरोजगारी मी का झुडतोय की इथली बेरोजगारी दूर व्हावी इथल्या तरुणांना काम मिळावं जसं आता शिक्षक भरतीमध्ये मग अशी सांगितलं की आताची जी काय कंट्राटी भरती का म्हणा की तरुणांना इथल्या सर्व नेत्यांनी सुद्धा आवाज उठवल्यानंतर आम्हीही जोरदार त्याच्यामध्ये आवाज उठवला नाहीतर तर केविनला केबिनला टाळत सांगितलं होतं तसा जो भेटला तशी आमची एक माफक अपेक्षा आहे की इथं जी बोगस प्रक्रिया राबवले भरतीची बोगस प्रक्रिया राबवले ती रद्द करा नव्यानं फ्रेश ऑनलाईन प्रक्रिया म्हणजे ऑनलाईनच पैसे भरून घ्या की इथले जे तरुण अडकलेत बाहेर ते ऑनलाईनच्या प्रक्रियेमध्ये त्याचे आई वडील भरायला गेले काय भरून घेतले तरुण तोच पाहिजे ही कुठची जुलुमशाही आहे ही कुठची हुकुमशाही आहे आणि म्हणून त्याच्या विरुद्ध तो आवाज उठवलेला आहे मी बारा बारा आता ह्या महिन्याची एकवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार होतो पण मलाही आदेश आहे आपण कायद्याचं पालन करणार आहोत आपण कार्य आहोत आपण पुढे घेऊ आणि या संदर्भात आता गप्प राहणार नाही जो मागेल त्याला मागेल त्याला यांच्या याद्या देणार एकशे पासष्ट कोटी सरकारचा आलं अनुदान यांनी गोरगरिबाला दिलं कुठं हेच लाटलं याद्या डिक्लेअर करतोय मागेल त्याला देणार हे लाटले पैसे यांच्या संस्थापिस्ता या लोकांच्या आहेत ना यांना लाटले यांची माफी दाखवली अहो कॅश क्रेडिट साडेपाच कोटी कॅश क्रेडिट गायक एखादा शेतीचा प्रोजेक्ट आहे तुम्ही अडचणीत येऊन चालू शकतं एखादा काय गायी मशीद केलं ते करून चालू शकतं तुम्ही कॅश गायब गेले कुठं त्यांच्या फौजदारी करा झाली आणि म्हणून या लोकांना फौजदारी यांच्यावरती झाली पाहिजे अध्यक्ष उपाध्यक्षांवर हे नुसत्या खुर्च्या खाली करून पळून जातील हे जसे जसे आता तरुणांच्याकडे सगळे फिरेल ना मी यांना संधी देतोय अजून अजून वेळ गेली नाही तोंड दाखवणं मुश्किल होईल तोंड दाखवणं दखल ना दखल घेते ही लोकशाहीचा स्तंभ आहे मी हळूहळू जातोय आज इथल्या लोकांना हित यांच्या संस्थेला मी मध्येच टाकलं होतं यांच्या संस्थेला किती यांचे सातबारे बोलते तर पाच पाच कोटीचे यांच्या सातबाऱ्यावरती बोजे पाच पाच कोटीचे हा तानाजी तोरगेंचा सातभार आहे दुसरे पण अजून हाय संचालक पाहिजे तर देतो त्यांचे दोन कोटी ऐंशी लाख रुपये एका सातबारावर हो, एका संचालकाचे आहे मी उगाच नाही बोलत आहे एवढ्या भल्या मोठ्या संस्थेच्या विरोधात लढताना अभ्यास करून बोललं पाहिजे मला याची कल्पना आहे पण इथल्या तरुणांना पायावरती उभं करायचं असेल तर ह्या संस्थेच्या विरोधात ह्या प्रशासनाच्या विरोधात आवाज हा उठवावत लागेल हा थोटान मोठान ते काय पुरस्कार भेटले हे अमुक भेटलं तमुक भेटलं आता गाड्यांचं काढली नाही हो लाज वाटते या अध्यक्षाची परवा मुलाखत बघितली लाज वाटते लाज काय म्हणतोय आम्ही बचत गटाला नाबार्डचं वगैरे असून आम्ही म्हणत नाही बचत गटाला लोन देत नाही का नाही ते व्याजान नव्हतात म्हणे आणि तुम्ही काय जाऊन शेक झालंय तुम्ही जाऊन तिकडे घाटावरती तिकडं दिलंय तिथला ऊस आहे म्हणतात किंवा तिथं काय आहे ते आम्ही बघितलं हो तिथे इथल्या संचालकांनी कडकडून विरोध केला माझ्याकडे त्यांची बाईड आहे त्यांची स्वतःची बाईड आहे कडकडून विरोध केला पण तुम्हाला कसं राजकीय ताकद नवं पाठी हवा काढणार राजकीय कोणाची गई करणार नाही कोणाची रस्त्यावर आणणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणे मला दम दिला ते आता वकील वकील करायची गरज नाही ते पण कुठं त्या पंचा समीच्या समोर त्या मारे तिथल्याने झोडपून काढलं कोण दम देणारा तर आणि दम देऊन हा संदीप सोन कार्यकर्ता शांत बसण्यात लावे आणि तो, ला तो काय दम देणार सांगितलं परत माझ्या सुन्याला तेवढी लावून घ्या तो येतो काय माझ्या समोर त्याच्यामुळे यांच्या पुढची यादी कोण आहे कोणाकोण दिले शब्द त्या अगोदर डिक्लेअर करणार आहे मी मला माहिती आहे किती आहे त्यांची कुंडली चालू नाही मी त्याच्यामुळे माझ स्पष्ट ह्या याद्या आहेत आव्हान आहे आव्हान याद्या याद्या घेऊन बसलोय ना आवाना आवाना आवान। यादे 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 या हे बघा हे तुमची कुंडली घेऊन बसलोय कुंडली हे कोणाकोणाच्या संस्था हे काय सांगतोय मी बोलतोय हे घ्या हे कारखाने जे याद्या आहेत या ये काही कोटीच्या याद्या आहेत एका साध्या सुद्या नव्हे तुम्ही किती ला दाखवले ला दाखवले सगळं देतोय आता चेकिंगला कुठं कुठं काय काय कसा झोल केलाय आणि ह मध्ये आणि ब मध्ये आलेली आग लावायची माझ्या महिलांचा जर का जिल्ह्यातल्या महिलांचा अपमान करत असाल जोड्यान हाणतील ही मी क्लिप फिरवली तर जोड्यान हांतील जोड्यान त्या महिलांचा अपमान नाही का जिल्ह्यातल्या बाजारांना लावतात म्हणून बंद केलं याला अधिकार दिला कुणी माझ्या महिलांचा आज रोजगार यांनी ही जिल्हा बँक कशासाठी पाहिजे त्या उसाला आणि तिकडं लुटायला होय आणि ते सुद्धा जबाबदारी सांगतोय डुबले आणि ते भरून कुठं काढायचे इथल्या पतसंस्था वगैरे ज्या आहेत ऑडिट ऑडिटमध्ये आहे बरं मी नाही बोलत आहे हे ऑडिटला आहे एक टक्क्यात एक्स्ट्रा इथल्या शेतकऱ्यांकडनं तरुणांकडनं छोटी छोटी पंचवीस हजार पन्नास हजार लोन घेतात त्याच्यावर एक टक्का वाढवलाय आणि तो भरणं काढलं चालू आहे आणि म्हणून यांनी तोंडावर पट्टी मारले